नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिलिव्हरीनंतर मासिक पाळी कधी येते, मासिक पाळी आल्यामुळे स्तनपानामध्ये काही अडथळे येतात का, आईचं दूध कमी होऊ शकतं का, मासिक पाळी आल्यानंतर किंवा येण्यापूर्वी गर्भधारणा राहू शकते का, स्तनपान दिल्यामुळे गर्भधारणेवरती काही परिणाम होतो का, या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच व्हिडिओच्या शेवटी काही महत्त्वपूर्ण विषयांवरतीही चर्चा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. डिलिव्हरीनंतर शरीर पूर्ववत होण्यासाठी साधारण 6 ते 8 आठवडे वेळ लागतो. बाळंतपण आणि गरोदरपणात स्त्रीच्या शरीराची झालेली झीज भरून येते आणि स्त्रीचं गर्भाशय परत पूर्ववत अवस्थेमध्ये येतं. गर्भाशय पूर्णपणे पूर्ववत अवस्थेत आल्यानंतर स्त्रिया शारीरिक संबंध ठेवू शकतात. प्रत्येक महिन्याला ठराविक दिवसानंतर येणारी मासिक पाळी म्हणजे गर्भाशयामध्ये स्त्रीबीज तयार होतं. स्त्रीबीज फलित झालं नाही तर नष्ट होऊन बाहेर पडतं, यालाच आपण मासिक पाळी म्हणतो. स्त्रीबीज तयार होऊन फलित झालं तर गर्भधारणा होते आणि मासिक पाळी यावेळी येत नाही. प्रत्येक स्त्रीचं शरीर हे वेगळं असतं. शरीरामधील हार्मोनल बदल, वैयक्तिक भिन्नता आणि काही प्रमाणात अनुवंशिकता यावरती डिलिव्हरीनंतर मासिक पाळी येण्याची वेळ कमी जास्त असू शकते. डिलिव्हरीनंतर 6 आठवडे ते 1 वर्ष या कालावधीमध्ये बऱ्याच स्त्रियांमध्ये मासिक पाळी येते. डिलिव्हरीनंतर मासिक पाळी येणं हे बऱ्याचशा हार्मोन्सवरती अवलंबून असतं. आता आपण त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. स्त्रीला मासिक पाळी येणं हे शरीरातील इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन या हार्मोनमुळे होतं. तर डिलिव्हरीनंतर दूध तयार होण्याची प्रक्रिया प्रोलॅक्टिन या हार्मोनमुळे होते. प्रोलॅक्टिन हे दूध तयार होण्याचं हार्मोन आणि इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे हार्मोन एकमेकांवरती परिणाम करतात. ज्या स्त्रिया जास्त प्रमाणात स्तनपान देतात त्यांच्यामध्ये प्रोलॅक्टिन हार्मोनची पातळी वाढलेली असते. वाढलेली पातळी शरीरातील इस्ट्रोजन या हार्मोनला वाढू देत नाही आणि त्यामुळे स्त्रीबीज तयार होत नाही आणि मासिक पाळीही येत नाही. काही गोष्टींचा या गोष्टीचाही परिणाम होत नाही. जरी स्त्री पूर्णपणे बाळाला स्तनपान देत असेल तरीही काही स्त्रियांमध्ये पाळी लवकर चालू झालेली दिसून येते किंवा ज्या स्त्रिया बाळाला स्तनपान देत नाहीत त्या स्त्रियांमध्येही पाळी येणं थोडंसं लांबू शकतं. हा बदल काही स्त्रियांमध्ये दिसतो. प्रोलॅक्टिन आणि इस्ट्रोजन हार्मोन्सच्या पाळी लवकर किंवा उशिरा येण्यावरती बऱ्याचदा परिणाम झालेलाही दिसून येत नाही.
प्रोलॅक्टिन आणि इस्ट्रोजन एकमेकांवरती परिणाम करतात, त्यामुळे मासिक पाळी चालू होण्यासाठी काही महिने जातात. बऱ्याचदा गैरसमज असतो की डिलिव्हरीनंतर मासिक पाळी लवकर आली तर दूध कमी होतं, परंतु असं नाही. दूध तयार करणारे हार्मोन्स हे तुम्ही स्तनपान किती वेळ देता, आहार कसा घेता यावरती अवलंबून असतात. त्यामुळे डिलिव्हरीनंतर मासिक पाळी लवकर आली तर आईचं दूध कमी होईल किंवा कोणत्याही अडचणी येतील हा गैरसमज आहे. ज्या स्त्रियांमध्ये प्रोलॅक्टिन हार्मोनची पातळी जास्त असते त्या स्त्रियांमध्ये स्तनपान देणं चालू आहे तोपर्यंत मासिक पाळी लांबूही शकते. याउलट काही स्त्रियांमध्ये स्तनपान देऊन देखील 6 ते 12 आठवड्यात मासिक पाळी चालू होते, परंतु पाळी येणं आणि आईचं दूध कमी होणं या गोष्टीचा दूध तयार होण्यावर कोणताही परिणाम होत नाही. स्तनपान देत असताना गर्भधारणा होते का? ज्या स्त्रियांमध्ये मासिक पाळी उशिरा येते त्या स्त्रियांमध्ये गर्भधारणा होणार नाही. ज्या स्त्रियांची पाळी 6 ते 12 आठवड्यात येऊ शकते त्या स्त्रियांमध्ये स्त्रीबीज तयार झालेलं असतं आणि ते फलितही होऊ शकतं, त्यामुळे गर्भधारणा होते. स्तनपान देणं आणि मासिक पाळी सुरू होणं हे पूर्णपणे एकमेकांवरती अवलंबून नाही. त्यामुळे जर स्त्री स्तनपान देत असेल तर गर्भधारणा होत नाही हा समज चुकीचा आहे. स्त्रीच्या शरीरात स्त्रीबीज तयार झालं तर मासिक पाळी येते. स्त्रीबीज तयार होऊन ओव्ह्युलेशनच्या वेळी शारीरिक संबंध आले तर गर्भधारणा राहू शकते. पहिली पाळी येण्याच्या पूर्वीही बऱ्याचदा गर्भधारणा राहिलेली दिसून येते. सुरक्षितता घेण्यासाठी डिलिव्हरीनंतर 1.5 महिन्यानंतर आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी करून घेऊ शकता, जेणेकरून स्त्रीबीज तयार होत आहे का हे प्रत्येक महिन्याला सोनोग्राफीमुळे समजेल. जर स्त्रीबीज तयार होत असेल तर त्या महिन्यात पाळी येईल हे आपल्या लक्षात येईल. अन्यथा तुम्ही योग्य ती काळजी घेतली नाही तर पहिली पाळी येण्यापूर्वीही तुम्ही स्तनपान करत असाल तरीही गर्भधारणा राहू शकते, कारण जर स्त्रीबीज तयार होत असेल तर गर्भधारणा होणार. गर्भधारणा झाली असल्याची काही लक्षणे वाटत असतील तर घरच्या घरी प्रेग्नन्सी टेस्ट करून पाहू शकता किंवा ओव्ह्युलेशन किटच्या मदतीने ओव्ह्युलेशन होत आहे की नाही हे प्रत्येक महिन्यात पडताळून पाहू शकता. म्हणजे स्त्रीबीज तयार होत आहे का हे आपल्या लक्षात येईल आणि जर होत असेल तर या महिन्यात आपली पाळी येईल. डिलिव्हरीनंतर प्रत्येक स्त्रीचे शरीर आणि होणारे हार्मोनल बदल हे वेगवेगळे असतात, त्यामुळे डिलिव्हरीनंतर किती महिन्यात पाळी येईल याबद्दलची कुठलीही विशेष तपासणी अद्यापही उपलब्ध नाही. परंतु सोनोग्राफी आणि ओव्ह्युलेशन स्टडी या पर्यायाने तुम्ही प्रत्येक महिन्यात स्त्रीबीज तयार होत आहे की नाही हे तपासून पाळी कधी येईल याचा अंदाज घेऊ शकता. शारीरिक संबंध ठेवत असतानाही सुरक्षितता वापरणं गरजेचं आहे. बाळाला स्तनपान देत असताना गर्भनिरोधक गोळ्या उपलब्ध असतात, त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने मासिक पाळी येण्यापूर्वीच योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे नको असलेली गर्भधारणा टाळता येईल.
साधारणतः 6 आठवडे ते 1 वर्ष या कालावधीमध्ये मासिक पाळी येते हे स्त्रियांमध्ये दिसून येतं. परंतु 1 वर्षानंतरही मासिक पाळी आली नाही तर सोनोग्राफी करून घेणं गरजेचं आहे. पाळी येण्यापूर्वी ही गर्भधारणा राहणार नाही या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. स्त्रीला मासिक पाळी आल्यानंतर तिच्या तब्येतीवर किंवा बाळाच्या स्तनपानावर कोणताही वाईट परिणाम दिसून येत नाही. मासिक पाळी चालू होणं हे शरीरातील हार्मोन्सवरती अवलंबून असतं. तसेच डिलिव्हरीनंतर मासिक पाळी लवकर येणं किंवा उशिरा येणं यात चांगले किंवा वाईट कोणतेही परिणाम नाहीत. बाळाला स्तनपान देत असताना मासिक पाळी उशिरा येईल, गर्भधारणा राहणारच नाही, मासिक पाळी आल्यानंतर आईचं दूध कमी होईल, हे सगळे गैरसमज आहेत. डिलिव्हरीनंतर पहिले पाळीच्या वेळी काही स्त्रियांमध्ये खूप जास्त रक्तस्राव होतो, अनियमित मासिक पाळी येऊ शकते, रक्ताच्या गाठी दिसून येतात. परंतु हळूहळू हार्मोनल बॅलन्सनंतर मासिक पाळी प्रत्येक महिन्याला नियमित आणि सामान्यपणे येऊ लागते. त्यामुळे गर्भधारणेच्या पूर्वी आणि डिलिव्हरीनंतर पहिल्यांदा येणाऱ्या मासिक पाळीमध्ये थोडासा बदल दिसणं साहजिक आहे. पूरक आहार, विश्रांती घेणं यावेळी गरजेचं असतं. परंतु मासिक पाळीत रक्तस्रावाचा रंग काळपट, रक्तस्राव वेदनादायी, उग्र वास असणारा, जास्त दिवस टिकणारा आणि जास्त गाठी असणारा होत असेल तर डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. डिलिव्हरीनंतर पाळी येऊन गेल्यानंतर जर गर्भधारणा नको असेल तर शारीरिक संबंध ठेवताना योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याकडे समज आहे की बाळाला स्तनपान देत असताना गर्भधारणा होत नाही, परंतु जर पाळी येत असेल तर स्त्रीबीज तयार होत आहे आणि ते फलित झालं तर गर्भधारणा राहू शकते. या गोष्टीमुळे योग्य त्या प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे, म्हणजे नको असलेली गर्भधारणा टाळता येईल. डिलिव्हरीनंतर पहिल्यांदा मासिक पाळी आली आणि त्यानंतर पुढील काही महिने मासिक पाळी आली नाही, अशा वेळी डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. डिलिव्हरीनंतर हार्मोनल चेंजेस झालेले असतात, त्यामुळे मासिक पाळी अनियमित होणं साहजिक आहे. परंतु ही अनियमितता कायम असेल तर औषधोपचार घ्या. डिलिव्हरीनंतर बाळाला स्तनपान देत असताना गर्भनिरोधक गोळ्या घेण्याचा विचार करत असाल तर बाळाला स्तनपान देत असताना कोणत्याही गोळ्या घ्याव्या याबद्दल डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यासोबतच कॉपर टी, निरोध हे देखील पर्याय उपलब्ध आहेत. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.